नमस्कार मित्रांनो, जून महिन्यामध्ये रेशन कार्ड धारक कुटुंबांना जास्त धान्य दिलं जाणार आहे. या संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. जून महिन्यामध्ये रेशन कार्डावरती धान्य जास्त का दिलं जाणार आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पावसाळा सुरू झालेला आहे. अति मुसळधार पावसामुळे अनेक ग्रामीण भागाचा संपर्क तुटतो. नदी नाले असतील, पूर परिस्थिती झाल्यामुळे प्रत्येक घराघरात किंवा गावामध्ये हा पाणी शिरत असतो. त्या गावातील लोकांचा संपर्क तालुका असेल, जिल्हा असेल किंवा इतर मोठ्या गावापर्यंत त्या गावातील लोकांना जाता येत नाही. मग त्यांना तिथून काही रेशन असेल, धान्य असेल ते त्यांना घेता येत नाही. यासाठी महाराष्ट्र राज्य अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून जे लाभार्थी प्राधान्य कुटुंब असतील, अंत्योदय अन्न योजना असतील, ज्यांना प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत त्यांना अन्न दिलं जाते म्हणजेच रेशन दिलं जाते, अशा लाभार्थ्यांना पुढील 3 महिन्याचे धान्य उपलब्ध करून देण्यासाठी त्यांना जून, जुलै आणि ऑगस्टच्या 31 तारखेपर्यंत, जून महिन्याच्या 30 तारखेपर्यंत त्यांना जास्त पुढील 3 महिन्याचा म्हणजे जुलै महिन्याचा एक आणि ऑगस्ट महिन्याचा एक आणि चालू महिन्याचा एक असे एकूण 3 महिन्याचे धान्य त्या लाभार्थ्यांना दिले जाणार आहे. परत तुम्हाला तुमच्या गावातील रेशन दुकानदार जर तुम्हाला फक्त एका महिन्याचा धान्य देत असेल तर तुम्हाला आता सतर्क व्हायला पाहिजे, कारण पुढील 3 महिन्याचे धान्य राज्य सरकारकडून प्रत्येक लाभार्थ्यांना दिलं जात आहे. या संदर्भात अपडेट सुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. ही एक महत्त्वपूर्ण माहिती जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला नक्की प्रेस करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.